मित्र हो, नमस्कार. टाईम महाराष्ट्र कोणत्याही जातीच्या, पोटजातीच्या किंवा धर्माच्या विरोधात नाही. तसेच टाईम महाराष्ट्रवर आता विवेचन होणारा हा व्हिडिओ कोणत्याही विशिष्ट प्रशासकीय अधिकाऱ्याच्या किंवा अधिकाऱ्यांच्या समूहाच्या विरोधात देखील नाही. मात्र या देशातील सर्वात कठीण आणि विद्यार्थ्यांची कसोटी पाहणारी जी भारतीय प्रशासकीय सेवेची परीक्षा आहे, ज्याला आपण केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात यू पी एस सीची परीक्षा म्हणतो, की जी देऊन अनेक विद्यार्थी अर्थात यशस्वी विद्यार्थी देशाच्या विकासात आणि देशवासियांच्या सेवेत महत्त्वाची भूमिका बजावतात, त्या यू पी एस सी परीक्षेच्या मंडळाच्या विरोधात किंवा त्याच्या लौकिकाच्या विरोधात जे शिंतोडे उडवले जात आहेत, जे वादळ उठलेलं आहे ते क्षमावं आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाचा गेल्या अनेक वर्षांचा लौकिक कायम राहावा यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे कुणीही असा गैरसमज करून घेऊ नये की टाईम महाराष्ट्रवर दाखवला जाणारा हा व्हिडिओ एखाद्या जातीच्या, पोटजातीच्या किंवा एखाद्या समूहाच्या विरोधात आहे किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधात आहे. मित्र हो, सध्या विधान परिषदेच्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोन वर्षापूर्वी ज्या वेळेला विधान परिषदेची निवडणूक झाली होती त्यावेळेला महाराष्ट्रात सत्तांतर झालं होतं. आता विधान परिषदेची निवडणूक आणि यू पी एस सीमध्ये झालेला गोंधळ या दोन्ही पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बदल होणार का? हे जरी खरं नसलं तरी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलला जाणार आहे. eknath shinde यांच्याऐवजी कोणता नेता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी येणार आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे. कारण याच्या आधी ज्यांनी छोट्या मोठ्या चुका केल्या त्यांना राज्याचं मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं आणि त्यानंतर तितकाच क्षमतावान किंवा तितकाच दर्जेदार उमेदवार हा समोर आला. मग आता जर eknath shinde यांच्यापेक्षा राज्यात जर कोणी पॉवरफुल असेल तर तो नेता कोण आहे? आपल्यापैकी अनेकांना तो devendra fadnavis वाटत असेल, अनेकांना आशिष शेलार वाटत असेल किंवा अनेकांना विनोद तावडे वाटत असतील, पण नाही, राज्याचे मुख्यमंत्री बदलल्यानंतर कोण येणार आहे तेच मी आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आजपर्यंत राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसल्यानंतर काही नेत्यांकडून चुका झाल्या आणि त्या चुकांची मोठी शिक्षा त्यांना द्यावी लागली. अर्थात ते नेते काही अगदीच य दर्जाचे नव्हते, ज्यांच्या बाबतीत त्या गोष्टी घडल्या ते सगळे मोठे नेते होते. म्हणजे मग ते shiv sena चे असतील, ते काँग्रेसचे असतील, कुठल्याही पक्षाचे. मग अगदी एम बी बी एसचे मुलीचे मार्क वाढवले म्हणून शिवाजीराव निलंगेकरांना घरी जावं लागलं. जावयाला पुण्यातल्या एका भूखंडाच्या बाबतीमध्ये थोडासा पक्षपात करून मदत केल्यामुळे ते प्रकरण मनोहर जोशींच्या अंगलट आलं. आपल्या मुलाबरोबर एक सिने निर्माता घेऊन अतिरेक्यांचा हल्ला झाला, तिथे पोचलेल्या स्वर्गीय विलासराव देशमुख यांना पदावरून उतरावं लागलं. आणि या मुंबईत, महाराष्ट्रात हजारो इमारती आहेत, पण मुंबईतल्या कफ परेडच्या एका इमारतीतल्या चार फ्लॅटवरून जो घोळ झाला त्यामुळे अशोक चव्हाणांना घरी जावं लागलं. मग जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर अशा पद्धतीत आपली राजकीय व्यवस्था किंवा आपले राजकीय नेते वागत असतील तर एक असा व्यक्ती की जो आपल्या मुलीसाठी या देशातली सर्वात कठीण परीक्षा घेणारं मंडळच वेठीला धरतो, त्या अधिकाऱ्याची क्षमता किती असेल हे आपण सगळे समजू शकता. आता eknath shinde यांनी महासत्तांतर घडवलं आणि एकशे पाच आमदार असलेल्या भाजपला विरोधी पक्षावरून थेट सत्तास्थानावर आणलं. त्यामुळे संपूर्ण देशभरात आणि जवळपास जगभरात eknath shinde या नावाचा गवगवा झाला. पण त्या एकनाथ शिंदेंना आता बदललं जाणार आहे का, अशी परिस्थिती निर्माण होण्या इतपत एका शासकीय अधिकाऱ्याने करामती केलेल्या आहेत. अगदी खरं आहे मित्र, तुमच्या लक्षात एव्हाना आलं असेल, कारण तुम्ही सुज्ञ आहात, चाणाक्ष आहात. मी अगदी त्याच व्यक्तीबद्दल बोलतोय, मी बोलतोय dilip khedkar यांच्याबद्दल. हो हो, dilip khedkar यांना आता राज्याचं मुख्यमंत्रीपद करायचं असं जवळपास नरेंद्र मोदी आणि इथल्या सगळ्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेने जवळपास ठरवलंय का, असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती आपल्याला बिघडलेली दिसते. जर eknath shinde यांच्यासारख्या ताकदवान नेत्याला बदलायचं असेल तर तितकाच क्षमतावान नेता, अधिकारी, व्यक्ती असायला हवा. तर आत्ता या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्यानंतर जर कोण ताकदवान असेल तर ते dilip khedkar आहेत हे आपण समजू शकतो. आता तुम्ही म्हणाले dilip khedkar कोण आहेत, तर हे dilip khedkar आहेत maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माजी आयुक्त, निवृत्त आहेत ते. निवृत्त झाल्यानंतर त्यांनी आत्ता परवाची दोन हजार चोवीसची दक्षिण नगरमधून लोकसभा निवडणूक लढवली. पण हा अधिकारी इतका पॉवरफुल आहे की त्यांनी थेट, बघा आपल्यापैकी अनेक लोक उन्नीस वीस वीस एकवीस करून आपलं आयुष्य जगत असतात, पण थेट यू पी एस सीच्या परीक्षेला, यू पी एस सी मंडळाला, त्यांच्या निवड समितीलाच वेठीला धरून किंवा दमदाटी करून किंवा त्यांना हवं नको ते, बघा जर एखादा माणूस यू पी एस सीमधल्या कधी कोणाशी न बोलणाऱ्या, सार्वजनिक कार्यक्रमात न जाणाऱ्या पॅनेलमधल्या अधिकाऱ्यांना किंवा तिथल्या निवड समितीतल्या सदस्यांना जर वश करून घेऊ शकत असेल तर त्या नेत्याची क्षमता किती असेल हे तुम्हीच ओळखा. म्हणजे ज्याच्याकडे एकशे पाच आमदार होते त्या devendra fadnavis आंना सत्ता मिळाली नाही किंवा जे हवं होतं ते करता आलं नाही. ज्या एकनाथ शिंदेंना हे सगळं करून नंतर मुख्यमंत्रीपद मिळवावं लागलं त्यांच्यापेक्षा अधिक क्षमतावान जर कोण असेल तर ते dilip khedkar आहेत. आणि आत्ता त्यांच्या मुलीची जी काही संपूर्ण देशभरात जी काही चर्चा होते ती चर्चा इतक्यासाठीच होते की त्यांच्या मुलीने म्हणजे पूजा dilip khedkar हिने आपण बहुविकलांग असल्याचं एक प्रमाणपत्र दिलं, त्याचप्रमाणे तिने आपण ओबीसी असल्याचं आणि नॉन क्रिमी लेअर म्हणजे आपण जो उत्पन्नाचा दाखला आहे आठ लाखाच्या आतली जी मर्यादा आहे म्हणजे ज्याला आपण उत्पन्नाचे जे काही निकष असतात ओबीसीच्या प्रवर्गातून यू पी एस सीची परीक्षा देण्यासाठी ते सगळे अगदी पायदळी तुडवून या सगळ्या गोष्टी केल्यात. आता हे तर हे बघा, हे सगळ्यात पहिल्यांदा ज्या काय मंडळींनी बोलायला सुरुवात केली त्यामध्ये टाईम महाराष्ट्र होतं आणि त्यानंतर बऱ्याच लोकांना जाग आली, इंग्रजी माध्यमं होती किंवा इतर टेलिव्हिजन चॅनेल्स होते, मग त्यांनी ते सगळ्यांनी चालवायला सुरुवात केली. हे सगळं सुरू झाल्यानंतर काही प्रेमाचे फोन आणि काही दमदाटीचे फोन मला स्वतःलाही आले, पण या सगळ्या गोष्टींचा आपल्यावर परिणाम होणार नाहीये. याचं कारण असं आहे, आपण म्हणजे dilip khedkar आणि त्यांच्या कुटुंबाने आणि सहकाऱ्यांनी जे सुरू केलेलं आहे ते काय केलंय तर या देशातली एक दर्जेदार परीक्षा आणि शिक्षण व्यवस्था किंवा प्रशासन व्यवस्थाच वेठीला धरण्याचा प्रयत्न केलाय आणि तोच आपला मुद्दा आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये बघा, आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये अनेक ठिकाणी अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई सुरू करायला सांगितली आहे सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयाने आणि त्यानुसार वेगवेगळ्या महानगरपालिकांनी कारवाई सुरू केली आहे. ही कारवाई सुरू करत असताना एखाद्या फेरीवाल्याचा ठेल्या उचलताना त्याने अधिकाऱ्यांबरोबर जर हुज्जत घातली तर शासकीय कामात अडथळा आणला, शासकीय अधिकाऱ्यांना दमदाटी केली, अशी कलमं टाकून त्याच्या विरोधात फौजदारी तक्रार दाखल केली जाते. जर dilip khedkar Pune जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोचून तिथल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दमदाटी करत आपल्या मुलीला जे दालन मिळवून देतात शासकीय कामामध्ये अडथळा आणतात त्यांच्या विरोधात तक्रार का दाखल झाली नाही? मला एक सांगा की मिहीर शहा याने एका महिलेला उडवलं किंवा पुण्यामध्ये विनय अगर विनीत अगरवालने एका एका महिलेला दोन मुलांचा त्याने जीव घेतला. पण ही घटना घडली त्यावेळेला त्याचे आई-वडील हे घरी होते, पण वेगवेगळ्या गोष्टींनी ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले होते, ते त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. आता इथे राजेश शहाला पक्षातून काढून टाकलं, त्याने मुलाला काही सूचना दिल्या होत्या, पोलिसांनी त्याला त्याच्यात सहआरोपी केला. मग जर केंद्र सरकारच्या कार्मिक मंत्रालयाची, केंद्र सरकारची, यू पी एस सीची आणि maharashtra शासनाची फसवणूक करणाऱ्या dilip khedkar आणि pooja khedkar यांच्या विरोधात अजून तक्रार का घेतली गेली नाही, हा माझा प्रश्न आहे. ज्या ए फोर ऑडी या गाडीवर, ज्या गाडीची किंमत साठ लाखाच्या घरात आहे, त्या गाडीवर maharashtra शासन अशी पट्टी लावून आणि तिच्यावर अंबरदिवे लावून जर एक प्रशिक्षणार्थी मुलगी आपल्या कार्यालयात येते आणि जाते तर त्या गाडीचा दुरुपयोग झालेला आहे. ती गाडी अजून वाहतूक पोलिसांनी का जप्त केली नाही? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा व्हिडिओ शूट होईपर्यंत एकनाथ संभाजी शिंदे आहेत. राज्यातल्या प्रशासनाचे ते सर्वात प्रमुख आणि सर्वात प्रभावी आणि ताकदवान नेते आहेत असं आपण सगळे समजतो. पण dilip khedkar हे eknath shinde यांच्यापेक्षा पॉवरफुल झालेत का? हा प्रश्न सामान्य माणसाला पडल्याशिवाय राहत नाही. याचं कारण असं आहे, जर एखाद्या शासकीय व्यवस्थेमध्ये जर आता सध्या मला एक सांगा की काही दिवसांपूर्वी एका एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचच्या अधिकाऱ्यांवर ईडीच्या विभागाच्या धाडी पडल्या. त्यांच्याकडे काही संपत्ती मिळाली, त्यांच्याकडे काही कागदपत्र मिळाली, त्यांच्याकडे काही ज्याला आपण एफ डी म्हणतो त्याची काही कागदपत्र मिळाली. जर इतक्या ज्येष्ठ अधिकाऱ्यावर ईडी कारवाई करण्यासाठी त्याच्या राहत्या घरी धाडी टाकते, एका I P S अधिकाऱ्याला दोषी ठरला म्हणून नोकरीमधून निलंबित केलं जातं, तर प्रशिक्षणार्थी असताना आपल्या वरिष्ठांशी हुज्जत घालणं, वादविवाद घालणं, त्यांचं दालन बळकावणं, ज्या वाहनाला परवानगी आहे त्याच्या व्यतिरिक्त वाहन वापरणं, दिव्यांची परवानगी नसताना त्याच्यावर अंबर दिवे लावणं, या सगळ्या गोष्टी करणाऱ्या पूजा dilip khedkar हिच्या बाबतीत जेव्हा तिची बदली वाशिमला झाली, त्या बदलीच्या पत्रामध्ये ही कारवाईची बदली आहे असं का लिहिलं गेलं नाही? तर मित्र हो, याचं कारण असं आहे, महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये जे काही गँगवॉर आहे आणि ज्या गँग आहेत त्यातल्या एका गँगचा खूप मोठा, मी गँग म्हणतोय याचं कारण असं आहे, एरवी सामान्य लोकांना नडणाऱ्या आणि नाडणाऱ्या या अधिकाऱ्यांच्या काही गँग्स महाराष्ट्राच्या प्रशासनात तयार झालेत. याचं कारण असं आहे की अधि शासकीय व्यवस्थेमध्ये राजकीय नेत्यांचा अधिकाऱ्यांवर वचक राहिलेला नाही, हे मी अत्यंत जवळून पाहतोय आणि त्यामुळे हे अधिकारी कोणालाही जुमानासे झालेले आहेत. जर आपल्याला पोस्टिंग मिळाली नाही तर राज्याच्या महत्त्वाच्या नेत्यांबरोबर जाऊन हुज्जत घालण्याचा प्रयत्न काही अधिकारी करताना दिसत आहेत, काही पोलीस अधिकारी मनमानी करताना दिसत आहेत. अशाच काही एका महत्त्वाच्या अधिकाऱ्यांच्या समूहाचा या खेडकर कुटुंबाला प्रचंड मोठा पाठिंबा आहे आणि त्यामुळे मित्रहो, मी आपल्याला जे सांगतोय त्याचे काही पुरावे आपल्याकडे आहेत, पण ते जे अधिकारी आहेत ते खूपच म्हणजे दोन हजार चौदा पासून राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या कोर टीममध्ये असलेले काही ते अधिकारी आहेत आणि त्यांच्या प्रतिमेला तडे जाऊ नयेत हा आपला प्रयत्न आहे, कारण त्यांनी मोठ्या महत् प्रयासाने स्वतःची प्रतिमा उभी केलेली आहे. पण त्या प्रतिमेचा उपयोग जर ते पूजा dilip khedkar सारख्या प्रशिक्षणार्थी तरुणीच्या सगळ्या दादागिरीसाठी आणि नववतनदारीसाठी जर ते उभे ठाकणार असतील तर हे महाराष्ट्राचं प्रशासन बिहार आणि झारखंडच्या दिशेने जात आहे काय असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे आपल्या समोरचे हे प्रश्न आहेत, त्या गाडीवर कारवाई व्हायला हवी, ती गाडी जप्त व्हायला हवी. याचं कारण असं आहे की जर गाडी ती दुरुपयोगासाठी वापरली गेलेली आहे तर त्यावर कारवाई का झाली नाही, वाहतूक पोलिसांनी ती ताबडतोब करणं गरजेचं आहे. दुसरं, dilip khedkar आणि pooja khedkar यांनी जर केंद्र सरकारची, यू पी एस सीची आणि राज्य सरकारची जर फसवणूक केली असेल तर त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे का दाखल केले जात नाहीयेत? जर आपल्या निवडणुकीच्या जाहीर निवडणुकीचे जे आपली कागदपत्र आहेत त्यामध्ये जर एक गृहस्थ आपली मालमत्ता साडेचाळीस कोटी रुपयांची घोषित करतायत आणि त्यांच्या मुलीला ज्या अधिकाऱ्याने हा हे कोण देतं, हे क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअरचं म्हणजे हा जो उत्पन्नाचा दाखला कोण देतं मित्र हो, तर तो दे तो दिला जातो तहसीलदारांकडून. तहसीलदार ही त्याची शेवटची ऑथॉरिटी आहे. पूजा dilip khedkar हिला उत्पन्नाचा आठ लाखाच्या आतला दाखला देणारा तहसीलदार कोण आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. तितकं धाडस राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar दाखवणार की नाहीत हाच खरा प्रश्न आहे.
मित्र हो, मी आपल्याला अत्यंत प्रामाणिकपणे सांगतोय की आपल्याला pooja khedkar या व्यक्तीला त्रास देण्यामध्ये, तिचं तिचं तिच्या कोणत्याही गोष्टीला क्षती पोहोचवण्यामध्ये आपल्याला स्वारस्य नाही. पण या देशातली सगळ्यात कठीण परीक्षा जर भ्रष्टाचारी, दादागिरी आणि कुठल्या तरी समाजाचे, जातीचे, पाठिंब्याचे, समर्थनाचे लोक आम्ही आहोत आणि त्यामुळे आम्ही मस्तवालपणा करतोय, हा जो समज आहे तोच आपल्याला खोडून काढायचा आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओचा प्रयत्न आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना जर गृहीत धरणारी जी काही कुटुंब आणि व्यवस्था या महाराष्ट्रात असतील तर त्यांचा बिमोड करणं हे शिंदे, फडणवीस, पवार यांचं काम आहे. आणि जर ते करू शकले नाहीत तर एक दिवस असा येईल की या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ संभाजी शिंदे, devendra fadnavis किंवा अजित अनंतराव पवार नसतील तर तिथे असतील dilip khedkar यांच्यासारखे राज्यातले सगळ्यात प्रभावशाली गृहस्थ. आपल्याला हे भारतीय प्रशासन सेवा आणि केंद्रीय लोकसेवा आयोग किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगासारखी जी मंडळं आहेत ती कुठे घेऊन जायची आहेत याचा फैसला या सत्तेत बसलेल्या आणि उद्याच्या विधान परिषदेमध्ये रमलेल्या या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांना करावा लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हा जो मुद्दा आहे की या पद्धतीच्या गोष्टी करणाऱ्या या सगळ्या कुटुंबावर आणि पूजाला समर्थन देणाऱ्या आणि तिच्या या सगळ्या कटात सहभागी असलेल्या अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई आणि खटले दाखल करणं हे या राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाचं काम आहे का? ते जर असेल असं आपल्याला पटत असेल तर आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये या सगळ्या घटनेबद्दल आपलं जे काही मत असेल ते मांडा. आपल्या मतावर या पुढचा व्हिडिओ आम्ही करणार आहोत. मित्र हो, मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, आपण कोणत्याही जाती, धर्म, पोट जाती किंवा अधिकाऱ्यांच्या समूहाच्या बाजूने किंवा विरोधात नाही. केंद्रीय लोकसेवा आयोग किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोग या दोन परीक्षा देण्यासाठी लाखो विद्यार्थी आपल्या रक्ताचं पाणी करत असतात. त्या सगळ्या प्रामाणिक विद्यार्थ्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांच्यासाठी केलेला हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे आणि त्यामुळे आपण असेच आमचे काही प्रयत्न कौतुकाची थाप म्हणून किंवा आपल्या सहमतीची दाद म्हणून आपण आमच्या टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करावं अशी आपल्याला विनंती करतो आणि इथेच थांबतो. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.